एकदा एक खूपच दुःखी व्यक्ती एका बौद्ध भिक्षूकडे आला आणि म्हणाला, मी माझ्या जीवनात खूप दुःखी आहे. मी माझ्या पत्नीला, मुलांना आणि कुटुंबालाही आनंद ठेवू शकत नाही. मी स्वतःसाठी काहीही करू शकत नाही. कधी कधी मला जीवन संपवण्याचाही विचार येतो. तुम्ही इतके ज्ञानी आहात, इतक्या साधना करता, जर तुम्ही मला असा काही मार्ग सांगू शकता का ज्यावर चालून मी या वाईट परिस्थितीतून बाहेर पडू शकेन? माझी खूप वाईट परिस्थिती चालू आहे. दोन वेळच्या जेवणाची सोय करणेही माझ्यासाठी कठीण होत आहे. आता तुम्हीच सांगा की इतक्या कठीण काळात मी जिवंत राहू तर कोणत्या आशेने राहू? कसे माझ्या कुटुंबाला आनंद ठेवू? मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मला सोपा मार्ग सांगावा, जेणेकरून मला सहजपणे समजेल. कारण मी खूप शिकलेलो नाही, बुद्धिमान नाही आणि ज्ञानी पण नाही. जर तुम्ही मोठमोठ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगाल तर कदाचित मी त्या कधीही समजू शकणार नाही. हे ऐकून बौद्ध भिक्षू हसत म्हणाले, तू एक काम करू शकतोस. मग बौद्ध भिक्षूंनी समोर इशारा करत सांगितलं, ती उंच डोंगरावर एक बौद्ध मठ आहे आणि त्या मठाजवळ मुंग्यांचे एक घर आहे जिथे लाखो मुंग्या राहतात. तुला हे ऐकायला विचित्र वाटेल, पण त्या मुंग्या त्या मठाच्या जमिनीला खूप खराब करतात. आजूबाजूच्या जमिनीची सुपीकता संपवून टाकतात, ज्यामुळे तिथे आसपास कोणतेही झाड किंवा गवत वाढू शकत नाही. तू आधी माझं एक काम कर, मग मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तर देईन. पुढील सात दिवसापर्यंत रोज त्या डोंगरावर जा आणि त्या मुंग्यांच्या घराला उद्ध्वस्त कर, ते तोडून टाक. जेव्हा तुला मठाच्या आसपास मुंग्याचे कोणतेही घर दिसेल तेव्हा लगेचच ते उद्ध्वस्त कर. पण लक्षात ठेव, घर तोडताना एकही मुंगी मारायला नको. बौद्ध भिक्षूंच्या या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत तो माणूस तिथून निघून गेला. कदाचित त्याला काहीच समजत नव्हतं की बौद्ध भिक्षू त्याच्याकडून असं का करून घेत आहेत. तो मनात विचार करत होता की बौद्ध भिक्षू तर त्या मुंग्यांवर अन्याय करत आहेत, त्यांचं घर तोडायला सांगत आहेत, त्यांचं नुकसान करत आहेत. शेवटी कोणता महात्मा असं तुच्छ कार्य करेल? पण तरीही बौद्ध भिक्षूंच्या गोष्टी मान्य करून त्याने दुसऱ्या दिवशीपासून डोंगरावर जाणं सुरू केलं. पहिल्या दिवशी जेव्हा तो डोंगरावर पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की खूप साऱ्या मुंग्या आपलं अन्न गोळा करण्याच्या कामात गुंतल्या आहेत. सर्व मुंग्या एका ओळीत चालल्या होत्या आणि धान्याचे छोटे छोटे कण उचलून आपल्या घरात साठवत होत्या. हे पाहून त्या माणसाचं मन कमकुवत झालं. त्याने विचार केला की या मुंग्या इतकं कष्ट करून आपल्यासाठी अन्न गोळा करत आहेत आणि जर मी त्यांच्या घराचा नाश केला तर त्यांना किती वाईट वाटेल. पण नंतर त्याने बौद्ध भिक्षूंची गोष्ट आठवत मुंग्यांचं घर तोडायला सुरुवात केली. लवकरच मुंग्यांमध्ये खळबळ माजली. ते आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागल्या. जे आधी एका ओळीत चालत होते ते विखुरले आणि वेगवेगळ्या दिशांना पळू लागले.
थोड्याच वेळात घर तुटलं आणि सगळ्या मुंग्या आपल्या जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागल्या. हे केल्यावर तो माणूस खूप दुःखी मनाने घरी परत आला. त्याचं मन अस्वस्थ, दुःखी आणि पश्चातापाने भरलेलं होतं. त्या रात्री आपल्या बिछाण्यावर झोपताना त्याने विचार केला की आता त्या मुंग्यांचं घर खराब झालं आहे, आता तिथे परत जाऊन काय फायदा. बुद्धांनी मला मुंग्यांचं घर उद्ध्वस्त करण्यास सांगितलं होतं, जे मी केलं. पण मग काहीतरी विचार करून त्याने दुसऱ्या दिवशी परत त्या डोंगरावर जाण्याचा निर्णय घेतला आणि सकाळ होताच तो पुन्हा त्या डोंगरावर पोहोचला. डोंगरावर पोहोचताच तो त्या ठिकाणी गेला जिथे त्याने एक दिवस आधी मुंग्यांच्या घराचं नुकसान केलं होतं. पण हे पाहून तो चकित झाला की मुंग्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी आपलं घर तयार केलं होतं आणि आता त्या पुन्हा आपल्या घरासाठी सामान गोळा करण्याच्या कामात गुंतल्या होत्या. हे पाहून त्या व्यक्तीच्या मनात विचार आला की या मुंग्या किती मूर्ख आहेत. कालच त्यांच्या घराचं नुकसान झालं आणि त्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी नवीन घर तयार केलं. हे विचार करून तो व्यक्ती हसू लागला. पण मग बुद्धांची गोष्ट आठवून त्याने पुन्हा त्या मुंग्यांचं घर तोडायला सुरुवात केली. पाहता पाहता त्यांचं घर पुन्हा नष्ट झालं. यावेळी त्या व्यक्तीला काही प्रमाणात समाधान वाटलं की यावेळी मी त्यांचं घर व्यवस्थितपणे नष्ट केलं. आता या मुंग्या इथे पुन्हा घर तयार करू शकणार नाहीत. म्हणूनच जाण्याआधी त्याने त्या घरावर थंड पाणीही ओतलं, जेणेकरून मुंग्या त्या ठिकाणी पुन्हा घर बांधू शकणार नाहीत. अशा प्रकारे आपलं काम पूर्ण करून तो व्यक्ती परत आपल्या घरी आला. त्या रात्री बिछाण्यावर झोपण्याआधी तो व्यक्ती पुन्हा विचार करत होता, एखाद्याचं घर उद्ध्वस्त करणं एका सिद्ध पुरुषाला शोभतं का? त्याच्या मनात विचार आला, महात्मा हे सिद्ध पुरुष नसेल तर आणि काय होईल जर ते महात्मा खरोखरच सिद्ध पुरुष नसतील तर? मला मूर्ख तर बनवत नाही. पण मग त्याने ठरवलं की आधी मी माझं काम पूर्ण करतो, त्यानंतरच मला कळेल मला असं करायला का सांगत आहेत आणि ते खरोखरच सिद्ध पुरुष आहेत का की नाहीत. आणि हेच विचार करत तो व्यक्ती रात्री झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो व्यक्ती पुन्हा त्या डोंगराकडे निघाला. डोंगरावर पोहोचून तो त्या जागी गेला जिथे त्याने मुंग्यांचे घर मोडून आणि त्यावर थंड पाणी ओतलं होतं. हे पाहून तो आनंदित झाला की आता तिथे कुठलंही घर नव्हतं आणि सगळ्या मुंग्या तिथून निघून गेल्या होत्या. त्याने विचार केला की आता रोज रोज येथे येण्याचं काहीच कारण नाही, कारण मुंग्या हे ठिकाण सोडून गेले आहेत. पण बौद्ध भिक्षूंनी मला सात दिवस इथे येण्यासाठी सांगितलं होतं आणि आज फक्त तिसरा दिवस आहे. उरलेले चार दिवसात इथे येण्याचा काय फायदा होणार आहे का, असं विचार करून त्यांनी निर्णय घेतला की इथून थेट त्या बौद्ध भिक्षूंकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगावी. तो डोंगरावर खाली जात असताना अचानक त्याचं लक्ष मुंग्यांच्या अजून एका घराकडे गेलं, जे त्यांनी दुसऱ्या जागेवर बांधलं होतं. याचा अर्थ त्या मुंग्यांनी आपल्या जुन्या घराच्या जवळच दुसरं घर बनवलं होतं आणि आता त्या आपल्या नवीन घरात राहत होत्या.
हे पाहून त्या व्यक्तीने विचार केला की कदाचित महात्माजींना माहीत होतं की मुंग्या एक घर तुटल्यावर मठाजवळ दुसरं घर तयार करतात, म्हणूनच त्यांनी मला सात दिवस इथे येण्याची सूचना दिली. हा विचार करून तो त्या मुंग्यांचं नवीन घर तोडायला निघाला. जेव्हा तो तिथे पोचला तेव्हा मुंग्या आपल्या कामात गुंतलेल्या होत्या. ते आपलं अन्न गोळा करून आपल्या नवीन घरात साठवत होत्या. जुनं घर तुटल्यावरही तिथे काही अन्नाचे कण शिल्लक होते आणि त्या मुंग्या ते कण गोळा करून आपल्या नवीन घरात आणत होत्या. हे पाहून त्या व्यक्तीचं मन थोडं नरमलं, कारण तो स्वतःही कमकुवत आणि परिस्थितीचा मारलेला होता. त्याच्या मनात मुंग्यांच्या प्रती दयाभाव निर्माण झाला आणि त्याला वाटलं की त्यांची मदत करावी, पण तो उलट त्यांना नुकसान पोचवत होता. परंतु बौद्ध भिक्षूंच्या गोष्टी आठवून त्यानं पुन्हा त्यांचं घर तोडण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्यांनी कोणत्याही मुंगीला इजा न होता खूपच सावधगिरीने त्या घरांचं नुकसान करायला सुरुवात केली. त्या घराला उद्ध्वस्त केल्यावर तो माणूस खूपच दुःखी मनाने घरी निघाला. यावेळी तो आधीपेक्षा जास्त दुःखी होता, कारण त्याने मुंग्यांचं दुसरं घरही तोडलं होतं. तो मुंग्यांना कुठेच स्थिर होऊ देत नव्हता आणि तो स्वतःला दानव समजू लागला होता. आत्मग्लानीने भरलेला तो माणूस खूपच दुःखी मनाने घरी परतला. रात्री झोपायच्या आधी त्याने विचार केला, मी किती मोठा पापी आहे, किती मोठा राक्षस आहे. जुनं घर तर सोड, मी त्या मुंग्यांना कुठेही घर बांधून देत नाहीये. त्या मुंग्या माझ्याबद्दल काय विचार करत असतील की हा किती मोठा दानव असेल. पण बौद्ध भिक्षूंच्या शब्दांची आठवण करत त्याने दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या डोंगरावर जाण्याचं ठरवलं. सकाळ होताच तो पुन्हा त्या डोंगरावर पोहोचला. तेव्हा त्याने पाहिलं की मुंग्यांनी पुन्हा एकदा एक नवीन ठिकाणी घर बांधलं होतं. त्या अजून जास्त ऊर्जेने काम करत होत्या आणि त्यांनी फक्त एका रात्रीत आधीपेक्षा मोठं घर बांधलं होतं. त्या पुन्हा आपल्या घरासाठी अन्न गोळा करण्यात व्यस्त होत्या. हे पाहून त्या व्यक्तीने मनात विचार केला, या मुंग्या कोणत्या मातीचे बनलेले आहेत? मी त्यांना इथून बारकाईने हुसकवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्या प्रत्येक वेळी इथंच घर बांधतात. त्यांना माहीत नाही का मी त्यांना इथं राहू देणार नाही ते? या विचाराने तो चकित झाला आणि त्यावेळी त्याने रागाच्या भरात पुन्हा त्या घराला उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. मात्र यावेळी घर उद्ध्वस्त करताना काही मुंग्या चुकून त्याच्या पायाखाली आल्या आणि मरण पावल्या. घर बरबाद केल्यावर जेव्हा तो आपल्या अहंकार आणि रागातून बाहेर आला तेव्हा त्याने पाहिलं की रागाच्या भरात त्याने मुंग्यांना किती मोठं नुकसान पोहोचवलं. हे पाहून त्याचं मन आत्मग्लानीने भरून गेलं आणि तो रडत रडत आपल्या घराकडे निघाला. रात्री झोपताना त्याने विचार केला, मी या मुंग्यांवर खूपच जास्त अत्याचार करतोय, आता मी आणखी अत्याचार सहन करू शकत नाही. आणि हेच मनात ठेवून दुसऱ्या दिवशी त्याने त्या मुंग्यांसाठी आपल्या घरातून काही पीठ आणले आणि पुन्हा त्या डोंगरावर पोचला. आज त्याच्या मनात त्या मुंग्यांबद्दल करुणा आणि दयेचा भाव होता. आज त्याला त्यांची मदत करण्याची इच्छा होत होती. जेव्हा तो त्या ठिकाणी पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की मुंग्या त्याचे नवीन घर बांधत आहेत. त्याने दयेने त्या मुंग्यांना आपल्या घरातून आणलेले पीठ दिले. पुढील सात दिवस तो रोज त्या मुंग्यांना पीठ देण्यासाठी त्या पर्वतावर जात होता. सात दिवस पूर्ण झाल्यावर त्याने बौद्ध भिक्षूंकडे जाऊन हात जोडले. हे महात्माजी, मला माफ करा. मी त्या मुंग्यांचे घर नष्ट करण्याचा खूप प्रयत्न केला. मी त्यांचे घर एकदा नाही तर चार वेळा नष्ट केले, पण नंतर मी हिंमत गमावली आणि त्यांचे घर तोडू शकलो नाही. मला माहीत आहे की मी तुमचे कार्य पूर्ण केले नाही आणि यामुळे तुम्ही मला तो उपायही सांगणार नाही जी माझ्या वाईट काळातून बाहेर पडायला मदत करू शकतो. पण मला याचे काहीही दुःख नाही, कारण मला वाटते की मी जे केले ते योग्य होते. त्यामुळे मी तुमच्याकडून परवानगी घेऊन जात आहे. कृपया मला परत जाण्याची परवानगी द्या. त्याचे हे बोलणे ऐकून बौद्ध भिक्षू हसले आणि म्हणाले, थांबा, तुम्ही कुठे जात आहात? बौद्ध भिक्षू त्याला विचारतात, तुम्ही मला सांगा, शेवटी तुम्ही त्या मुंग्यांचे घर का नष्ट करू शकला नाही? त्या मुंग्या तर इतक्या छोट्या होत्या आणि तुम्ही तर त्यांच्यासमोर इतके विशाल होता, तरीही तुम्ही त्यांचे घर का नष्ट करू शकला नाही? तुमची शक्ती कुठे आहे? तुमचे बाहुबल कुठे आहे? या प्रश्नाला उत्तर देताना त्या व्यक्तीने सांगितले, हे महात्माजी, मी त्या मुंग्यांचे घर नष्ट केले होते. एकदा नाही तर बऱ्याच वेळा केले. एकदा तर रागात येऊन मी त्या मुंग्यांना जखमीही केले. पण ज्या दिवशी मी त्यांना जखमी केले त्या दिवशी मला समजले की मी त्या मुख्य मुंग्यांना का नुकसान पोचवत आहे, का त्यांची इतकी हानी करत आहे. आणि त्या दिवशीपासून मी त्यांना नुकसान पोहोचवण्याऐवजी त्यांची मदत करायला सुरुवात केली. हे ऐकून बौद्ध भिक्षू हसले आणि म्हणाले, यामधून शिकण्याची गोष्ट आहे. एक छोटी मुंगी आपल्याला जीवनाचा एक मोठा संदेश देऊन जाते. मी तुम्हाला त्या मुंग्यांचे घर नष्ट करण्यासाठी पाठवले नव्हते. मी तुम्हाला पाठवले होते की तुम्ही त्या मुंग्यांपासून काही शिकू शकाल. तुम्ही त्या मुंग्यांपासून काय शिकला हे मला सांगू शकाल का? त्यांच्या पूर्ण कथेला ध्यानपूर्वक ऐकून बौद्ध भिक्षू हसले आणि म्हणाले, पहिली शिकवण जी तुम्ही त्या मुंग्यांपासून शिकू शकता ती ही की कितीही वेळा तुम्ही त्यांचे घर तोडण्याचा प्रयत्न केला, कितीही वेळा तुमच्या प्रयत्नांमुळे त्यांचे घर नष्ट झाले, तरीही त्यांनी प्रत्येक वेळी एक नवीन घर बांधले. त्यांनी कधीच हार मानली नाही. जर त्यांनी हार मानली असती तर त्या मुंग्या तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा कधीच दिसल्या नसत्या. जीवन म्हणजे कर्मशीलतेचे नाव आहे. पण माणसाला एक किंवा दोन वेळा अपयश आले की तो तुटतो, हार मानतो आणि पुन्हा प्रयत्न करण्याची इच्छा सोडतो. काही लोक तर आपल्या जीवनाला समाप्त करण्याचा विचार करतात, पण प्राण्यांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ते स्वतःचे जीवन संपवत नाहीत.
तुम्ही कधी ऐकले नसेल की कोणत्या प्राण्याने आत्महत्या केली. जरी तो प्राणी कितीही भुकेला असला किंवा दुःखी असला, पण तो नेहमीच आपल्या जीवनासाठी संघर्ष करतो. याच्या विपरीत काही लोक एक किंवा दोन वेळा हताश होऊन आपल्या जीवनाला समाप्त करण्याचा विचार करतात. जीवन म्हणजे कर्म करणे आहे. कर्म करत राहणे. जीवनानंतर मृत्यू म्हणजे अंतिम विश्राम, परमविश्राम आहे. म्हणूनच मृत्यूच्या आधी कर्म करणं कधीच थांबवू नका, कारण मृत्यूच्या नंतर तुम्ही परमविश्रामात जाणारच आहात. तर त्यापूर्वी कर्म करणं थांबवण्याचं काय कारण आहे? तुमचं एक घर उद्ध्वस्त झालं तरी दुसरं घर बांधण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्न करणाऱ्यांची हार होत नाही. हे तुम्ही त्या मुंग्यांपासून शिकलेला आहात. त्या मुंग्यांच्या आकारापेक्षा तुम्ही कितीही मोठे असला तरी त्यांचे मन तुमच्या मनापेक्षा अधिक मजबूत आहे, विशाल आहे, दृढ संकल्पित आहे. म्हणून इतके वेळा घर तुटल्यानंतरही त्यांनी कधीच हार मानली नाही. दुसरी शिकवण म्हणजे की जेव्हा आपल्या जीवनात वाईट काळ येतो तेव्हा आपल्याला वाटतं की हा वाईट काळ कधीच जाणार नाही, हा काळ आपल्या जीवनाला बरबाद करेल आणि आपल्याला पुढे जाऊ देणार नाही. आणि या नकारात्मक विचारांमुळे जे वास्तविक जीवनात अस्तित्वात नाहीत आपल्या मनाला दुःखी ठेवतात आणि म्हणूनच आपल्याला प्रयत्न करणे थांबवावे लागते. पण तुम्ही स्वतःच विचार करा, किती वेळा निसर्ग आपल्याला नुकसान करू शकेल. जर आपण पुन्हा पुन्हा उठून नव्याने प्रयत्न केला तर निसर्गही आपल्यासमोर गुडघे टेकून आपल्यावर दया दाखवेल आणि एक दिवस आपल्याला सर्व काही देईल ज्याची आपण कधी कामना केली होती. तुम्ही स्वतःच पाहिले की तुम्ही त्या मुंग्यांचे घर उद्ध्वस्त करण्यासाठी गेला होता, पण नंतर तुम्हीच त्या मुंग्यांच्या आहारासाठी पीठ घेऊन गेला. तुम्ही त्यांच्यावर दयावान कसा झाला? कारण तुम्ही पाहिले की त्या मुंग्या कधीही हार मानत नाहीत. हाच दृष्टिकोन तुमच्या जीवनातही लागू करा. जर तुम्ही कधी हार मानली नाही तर एक ना एक दिवस निसर्ग तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व इच्छित गोष्टी देईल. म्हणूनच या दोन गोष्टी कायम लक्षात घ्या. पहिली, जीवन म्हणजे कर्मशीलतेचे नाव आहे आणि दुसरी, एक ना एक दिवस निसर्ग तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ नक्कीच देईल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.